गोष्टीचं नाव आहे बोका आणि माकड. एका सुंदरशा नदीकाठी एक घनदाट जंगल होते. पण त्या जंगलात एक गंमत होती. त्या जंगलात दोन बोके राहत होते. त्यांची नावे चंगू आणि मंगू. बोके हुशार होते, पण एकमेकांशी सतत भांडायचे. एक दिवस काय झाले, चंगू आणि मंगू रस्त्यातून चालले होते. बघतो तर काय, एक मनीमाऊ लोण्याचे दोन गोळे घेऊन रस्त्याने चालली होती. चालता चालता तिच्या हातातून लोण्याच्या एका गोळ्याची पिशवी पडली. मनीमाऊच्या हे लक्षातच आले नाही. मग काय, चंगू आणि मंगूची तर मज्जाच झाली. दोघांनी त्या लोण्याच्या गोळ्याची पिशवी आपल्या तोंडात धरली आणि आपल्या घरी धूम ठोकली. चंगू म्हणाला, मंगू चल पटकन, ते लोणी आपण खाऊन टाकू. म्हणून चंगूने त्या गोळ्याचे दोन सारखे वाटे केले. मंगूने ते बघितले. तो म्हणाला, मला थोडेच लोणी आले. म्हणून पुन्हा दोघे भांडायला लागले. ते भांडण माकड झाडावरून बघत होते. या भांडखोर बोक्यांची चांगली मज्जाच करतो आणि हा लोण्याचा गोळा मटकवतो, असे म्हणून माकड बुवा खाली आले. काय झाले चंगू मंगू, असे भांडताय का? चंगू म्हणाला, मी लोण्याचे सारखे वाटे केले, पण हा मंगू ऐकतच नाही. माकड म्हणाले, असे भांडू नका, मी तराजू आणतो आणि लोण्याच्या गोळ्याचे सारखे वाटे करतो. माकड तराजू घेऊन आले आणि त्याने लोण्याचे गोळे तराजूत ठेवले. लोणी थोडेसे जास्त असल्यामुळे तराजूचे एक पारडे खाली गेले. अरे चंगू, तुझे लोणी थोडे जास्त आहे, थांब आता हे लोणी थोडे कमी करतो, असे म्हणून एक लोण्याचा छोटा गोळा त्याने पटकन तोंडात टाकला. आता मंगूचे लोणी थोडे जास्त झाले म्हणून त्यांनी पुन्हा छोटा एक गोळा तोंडात टाकला. असे करता करता तराजूतले सगळे लोणी संपून गेले. लोणी संपून माकड टुणकन झाडावर पळून गेले. चंगू आणि मंगू खूप रडू लागले.
आपण दोघे भांडत बसलो म्हणून हे माकड लोणी खाऊन गेले. आता आपण पुन्हा कधीच भांडायचे नाही असे त्यांनी ठरवले. मुलांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलो? दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा फायदा होतो.